इकडे मुंबईसह अनेक शहरांमधले एटीएम अद्यापही बंद आहेत आणि त्याचमुळे एटीएम रिफिल कधी होणार आणि त्यातून पैसे कधी मिळणार हा एकच प्रश्न आता सर्वसामान्यांपुढे आहे. कालपर्यंत केवळ सुट्या पैशांचीच ओढाताण होती, आता मात्र खर्च करण्यासाठी लोकांकडे पैसेच नाहीयेत, ते कमी पडतायत. बँकांमध्ये शंभर पन्नासच्या नोटांचं पुरेसं चलन नसल्यामुळे काल ठराविक संस्थांमध्ये ठराविक संख्यांमध्ये लोकांना टोकन देऊन बँकांनी दारबंद करून घेतली आणि म्हणूनच जर आज एटीएम सुरू झाले नाहीत तर पुन्हा बँकांवरच लोकांची भिस्त असणार आहे. मुंबईबरोबरच पुणे, नाशिक, नागपूर अशा अनेक प्रमुख शहरांमध्ये सारखीच परिस्थिती आहे. आज एटीएम वरती पैसे काढण्यासाठी गेलेल्या लोकांची निराशा झालेली आहे. या लोकांशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी मृत्युंजय सिंग यांनी.
लोक पैसे काढायला एटीएम सेंटरचा बाहेर येत आहेत. लोक पैसे काढायला एटीएम सेंटरमध्ये येत आहेत, पण एटीएम सेंटरमध्ये येऊन त्यांना निराशी हात येत आहेत, कारण थोडंसं मुवमेंट. पैसे काढायला लोक एटीएम सेंटरवर येत आहेत, पण एटीएम सेंटरवर आल्यानंतर त्यांना कळतंय की एटीएम मध्ये पैसे नाहीये. आपण दुसरा हा एटीएम पाहतोय, ॲक्सिस बँकचा एटीएम आहे. आतमध्ये दोन मशीन आहे, पण हे आउट ऑफ कॅश आहे, कॅश नाहीये. जे स्थानिक लोक आहेत त्यांचं म्हणणं आहे की काल रात्री कॅश होता, एक खूप मोठी रांग रांग होती आणि लोकांनी पैसे काढले, पण आज सकाळपासून या एटीएम सेंटरमध्येही पैसे नाहीये. याचा बाजूलाही H D F C bank आणि I C I C I bank असे दोन बँकचे एटीएम आहे. एटीएम सेंटरमध्ये लोक येत आहेत, पण आपण पाहू शकतो की जे एटीएम आहे ते बंद आहे. शटर आपल्याला आपण पाहू शकतो की हे बंद केलं गेलं आहे. कोणी सिक्युरिटी गार्ड नाहीये, कोणी माहिती देणारा नाहीये. लोकांचा सरकारकडून निवेदन आहे की जे एटीएम सेंटर आहे तिथे कॅश यायला पाहिजे, नाहीतर लोकांना खूप त्रास होतोय आणि बँकेचा बाहेर खूप लांब रांग आहे आणि म्हणून लोकांना अडचणी होतोय. मृत्युंजय सिंग, ABP MAJHA, Mumbai.